लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोज जरांगे यांना पाठिंब्यासाठी कोवाड येथे मराठा बांधवांची बैठक. एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईला मराठा आरक्षण लढाई पुन्हा नव्याने सुरू करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यातील मराठा बांधवांची बैठक कोवाड येथे संपन्न झाली. या बैठकीवेळी बोलताना प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, चंदगड तालुक्यातील मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देणार आहेत. त्यांना पाठबळ देण्यासाठी चंदगड तालुक्यातील सकल मराठा बांधव एकोणतीस ऑगस्ट रोजी पाटणे फाटा तालुका चंदगड येथे धरणे आंदोलन करणार आहेत. तरी चंदगड तालुक्यातील मराठी बांधवांनी पक्षीय झेंडे बाजूला ठेवून गट तट विसरून एकत्र येऊन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा समाजाची ताकद दाखवली पाहिजे असे म्हणाले. प्रभाकर खांडेकर म्हणाले, मराठा समाजाचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि मराठा समाजाची ताकद दाखवून देऊ. मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देणारा ठराव सर्वानुमते पास करण्यात आला. त्यानंतर पाठिंबा देण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी पाटणे फाटा येथे अकरा वाजता धरणे आंदोलन घेण्याचे ठरले आहे. या बैठकीवेळी मुंबईला जाण्याचे धोरण जाहीर करण्यात येईल. यावेळी विलास पाटील, शंकर मनवाडकर यांनी मनोगत व्यक्त केलं. चंदगड तालुक्यातील मराठा बांधव शंकर मनवाडकर, विलास पाटील, प्राध्यापक दीपक पाटील, एम जे पाटील, पांडुरंग जाधव, रामचंद्र व्हनाळकर, गोविंद पाटील, पिनू पाटील, नारायण कनुकले, लक्ष्मण बामणे, दयानंद लाडे, गजानन राजगोळकर यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे एकोणतीस तारखेपासून आझाद मैदानावरती जाणार आहेत. मनोज जरांगेला या चंदगडच्या समस्त मराठा समाजाच्या बांधवांच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथं मराठा समाजाच्या सर्व मान्यवरांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की चंदगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश चतुर्थी सण साजरा केला जातो आणि त्यामुळे मनोज जरांगे साहेबांना तर पाठिंबा द्यायचा आहे, तो पाठिंबा चंदगड तालुक्याच्या मध्यवर्ती पाटणे फाटा येथं सर्व मराठा समाजांचे धरणे आंदोलन घेण्यात येतील. या धरणे आंदोलनामध्ये समस्त मराठा समाजातील सर्व लोक इथं सहभागी होणार आहेत आणि मराठा समाजाच्या जो मराठा योद्धा माननीय जनो मनोज जरांगे हे आझाद मैदानाला जे एकोणतीस तारखेला जाणार आहेत, त्याला व्यापक प्रमाणात आम्ही इथं पाठिंबा देणार आहोत. एकोणतीस तारखेला सकाळी ठीक अकरा वाजता पाटणेपाटा येथे समस्त मराठा समाज चंदगड तालुक्यातील जमा होणार आहे आणि एक तास धरणे आंदोलन करण्यात येणार.